कृषी प्रदर्शनमधून इन्स्टंट ढोकळ्याचं पाकिट आणलेलं. याच्या अगोदर थोडंसं बनवलेलं, मग आज बनवूयाच म्हटलं नाश्त्यासाठी, कारण पोह्यानं तर पित्त होतं म्हणून ढोकळाच बनवूया. आता जेवढं पीठ होतं का तेवढं सगळ्यांना पुरायचं नाही म्हणून मी घरचं बेसन पीठ घातलं. तर नमस्कार, मी आकांक्षा आणि SwayanpakgharKala या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बेसन पीठ घातले चार चमचे एक्स्ट्राचं आणि ते इन्स्टंट पाकिट भेटते का त्याच्यामध्ये आयतीच पुडी भेटते, त्याच्यात काय असतं ईस्ट बिस्ट काही किंवा बेकिंग सोडा हे असेल, मिक्सिंग असेल, त्याच्यामुळे तेवढं फुलतं. तर ते घातलेलं एक चमचा झालता, म्हणजे अर्धा चमचा पूर्ण असं दाबून झाला. तर थोडंसं तेल घातले मी, कारण जास्त तोटरा बसू नये, कारण याच्या आधी जे बनवलं होतं का त्यांना तोटरा बसत होता. आणि जसं पाहिजे तसं आपल्याला पाणी ओतायचं, एकदम टाकायचं नाही, तर चांगलं मिक्स करायचं. थोडासा मी सोडा टाकला आहे, कारण एक्स्ट्राचं जे आपण पीठ बेसनाचं टाकलं आहे का त्याच्यामुळे थोडंसं सोडा टाकला आहे. चांगलं पाणी वतून ते फेटून घेतले. फेटलं की दुसरीकडे मी कुकर ठेवलं होतं गॅसवर प्रीहीट व्हायला, म्हणजे पाणी उकळायला. लगेचच डब्याला तेल लावून घेतलेलं आणि जे पीठ आपलं तयार झालं ते त्याच्यात टाकले. कितीही चमच्यानं हलवलं ना तरी हाताचा वापर होतोच, म्हणून हाताने अजून हातगाण केला आणि तो पीठ टाकलं. थोडंसं कोथिंबीर त्या पिठावर टाकली आणि डबा कुकरमध्ये ठेवून दिला. टोपण लावले आणि कुकरची शिट्टी लाव काढले. तर पंधरा ते वीस मिनटं लागले मीडियम गॅसवर. वीस मिनटानंतर आपला ढोकळा तयार होता. त्याच्यात चेक करूया. तर पूर्ण क्लीन निघालेला चाकू, तुमच्याकडे टूथपिक असेल तर त्याने चेक करू शकता. इथे मी फोडणीचं पाणी तयार केलं होतं. फोडणीच्या पाणीमध्ये मी मिरची टाकली नाही, कारण लहान बाळ आहे तो पण म्हणजे आर्विक पण खाऊ शकतो, त्याच्यामुळे तिखट लागल म्हणून मी मिरची टाकली नाही. इथे बघा मस्तपैकी फुगले, जाळी झाली नाही पण एकदम मस्त मधी कच्चा राहिला नाही आणि स्पॉन्जीसुद्धा झालता, मस्त झालता. तर कट करून घेतला ढोकळा दोन्ही बाजूकून आणि जे पाणी टाकलेलं फोडणीच्या पाण्यात, म्हणजे जे रेग्युलर आपण साखर मीठ जिरे मोहरी टाकतो सगळं तसंच केलं होतं, फक्त की मिरची टाकली नव्हती. आणि ते सर्व पाणी त्या ढोकळ्यावर टाकून दिलं, म्हणजे सर्व टाकलं आणि मस्तपैकी मुरल्यानंतर बघा स्पॉन्जी झालता आणि टेस्टला तर एकदम भारी लागत होता. असो पण बाहेरच्या जास्त गोष्टी खायला नको म्हणून एखादाच ते पाकिट आणलेलं कसं लागतं म्हणून. तर इथे मी ढोकळ्याची चटणी करते. कोथिंबीर घेतले, त्यात मीठ टाकले, हे दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात, जास्त झाले हिरव्या मिरच्या कारण चटणी थोडीशी तिखट झाली. थोडीशी शेव होती म्हणून त्याच्यात टाकली, ढोकळा टाकला थोडासा आणि थोडीशी साखर, मस्त लागते चटणीत साखर, आणि चांगलं मिक्स करून दिला. जास्त पातळ पण नाही आणि घट पण नाही असं चटणी करायची आहे. मस्त चटणी आणि ढोकळ्याचा आज सकाळचा बेत भारी झालता. तुम्ही पण करा कधीतरी आणि मस्त एन्जॉय करा. सबस्क्राईब करा.